You by Chitale Bandhu.
Kashmir प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी काम करेन, शस्त्रसंधीच्या नंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं वक्तव्य. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याचा अभिमान वाटतो, ट्रम्प यांची एक्स पोस्ट. भाजपनेच पंतप्रधानांचा राजीनामा मागावा, संजय राऊतांची मागणी. शस्त्रसंधीची घोषणा करणारे ट्रम्प कोण असाही सवाल. देशाला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला सर्वपक्षीय बैठक बोलवण्याची मागणी. डोनाल्ड ट्रम्प यांनी शस्त्रसंधीची घोषणा करण्याविषयी काँग्रेसचा आक्षेप. देशाला अनेक प्रश्न पडले आहेत, विशेष अधिवेशन घेण्याची पवन खेडांची मागणी. शस्त्रसंधीचं उल्लंघन करणाऱ्या मुजोर पाकिस्तानला भारताचा इशारा. भारतीय सेनेला कारवाईचं पूर्णपणे स्वातंत्र्य, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्रींची आक्रमक भूमिका. चीनचं खोटारड्या पाकिस्तानला समर्थन, युद्ध हा भारताचा पर्याय नाही, पण दहशतवादाच्या विरोधात कारवाई करणं आवश्यक होतं, अजित डोभाल यांनी चीनला सुनावलं. jammu kashmir मधल्या चिनाब नदीवरती असलेल्या सलाल धरणाचे पाच दरवाजे उघडले. पाकिस्तानच्या अनेक भागामध्ये पूरसदृश परिस्थिती. रशिया आणि युक्रेनचं युद्धही थांबण्याची शक्यता. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा युक्रेनसमोर बिनशर्त चर्चेचा प्रस्ताव. मालवणच्या राजकोट किल्ल्यावरच्या शिवरायांच्या नव्या पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते दुपारी लोकार्पणाचा सोहळा. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यांवरती सक्ती करता येणार नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. हिंदी शिकायची असेल तर दिल्लीत शिका, याचिकाकर्त्यांना ठणकावलं. आयपीएल पुन्हा एकदा सुरू करण्यावरती आज निर्णय अपेक्षित. बीसीसीआयची आज बैठक. केंद्र सरकारसह फ्रँचायझी, ब्रॉडकास्टर, स्पॉन्सर्स आणि राज्य क्रिकेट संघाच्या सोबत चर्चा करणार.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Break.